गुड इव्हिनिंग गाईज, आपण आलोय मनीषला भेटायला शास्त्रीनगरला. मने ए, मने पळू नको.
रोम रोम भाइयों, सिस्टम पार देंगे.
ए, पळू नको, लाजते नुसतं. ए, अरे थांब, कुठं झालं? इकडे इकडे. पळ लवकर. नाही मग खा मग खा. नाचू नको, नाचू नको, नाचू नको. अयो. खालना मारून जाईन खालना.
अब अब तू गया बेटा, अब तू गया देख.
अय, याचं नवीन आहे काहीतरी. ए, वाटे भाऊ, ए.
ओय, अरे पिक्चर मधला दिसतोय.
परत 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 परत.
ए तांबे, गाणी लावतो त्याला.
फिर तुम ऊपर जाने का तिकीट निकालो ए!
भाई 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 भाई.
ए, ही चीटिंग है ना, हे नाही धरायचं.
काय चिडतोय गोट्या, चिडतोय. नाच नाच, चल जागेवर खेळ.
लाडाच्या पाहुण्यानी जवा गोदडी भिजवली मुतानी. या मेवणीनं माझ्या धुतली बघा ती हातानी, या मेवणीनं माझ्या धुतली बघा ती हातानी.
अरे अरे पिक्चर पिक्चर शूटिंग चालू आहे.
ए, का असतो एकटा?
हा का भाऊ?
तुला लय मस्ती आल्या काय रे? तुला लय मस्ती आल्या काय?
ए, काय रे एवढी आवक खूप दिवसात ना.
येडा आदे.
खुश होते बघ उड्या मारून. लय भारी वाटतंय याला. ए,
अरे आतमध्ये लागली की. अरे काय करतोय ह्यो?
काय करते बरं असं?
ए भाई, ए भाई.
ए, झालं शपथ.
अरे बाबा, असं काय येते?
ए, इकडे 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 की तुझ्या सारखा भेटलाय बघ हे. याला दाखव, याच्या ओळखीचा होता.
झाल्यावर तो आणि त्याची बायको.
मेंढे.
अरे तुला काय असली आता?
यार काय रे?
अरे मी आज रात्रीची लय बघतो रे.
हा.
कले ना भारी करे. आता बघ, आता बघ माझ्या.
ठीक आहे ते.
फुल मजा घ्यायचा रील बघून.
तर गाईस, तुम्ही पण या आमची रील बघाय, चला.
पप्पा तुम हॅलो. तू कोण बोलतो?
मी मेंढे बोलतोय.
तुझ्या आईचा.
हा मेंढे आला माझ्याकडे.
ए मेंढ्या, काय रे, बरं ना फोन करतो.
ए,
कोण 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 कोण? अयो, काय बोलली, काय बोलली? अयो, काय रे?
नाही, छिनाला बोलली त्याला.
नाही, काय बोलली? भाडकाव काय?
भाडकावर रंडी चाळे करतो का?
हा का?
नाही रे, मी ऐकत होतो.
सोनू तापलाय. नाही, नाव कट करतो, तुला टेन्शन नाही घेऊ.
ए, मेंढ्याचं सामान.
खरं प्रेम आहे रे माझं तिच्यावर.
सगळ्यात जास्त प्रश्न विचारला गेलेला
रुपेश राठोड.
माझं दुःख सांगते बघा.
त्या मुलाला अख्ख्या दुनियेने समजून नाही तरी त्याला फरक नाही पडत, पण ज्या व्यक्तीवरती तो सगळ्यात जास्त प्रेम करतो
तुझं दुःख आहे काय?
ती होती ना मी.
तीच त्याची आवडती व्यक्ती त्याला जर समजून घेत नसेल ना, तर त्या ठिकाणी तो मुलगा सगळ्यात जास्त तुटतो.
कुठं चालला? ए इकडे इकडे का? इकडे इकडे. काकी काय बोलली सांगून जा.
ही यार, हे कोणतरी आहे रे आपल्या इथं, हा ग्रेट कली आहे आपल्या इथं कोणतरी.
गुन्हे.
नाही.
हे काय बोलली रुपये?
नामेची बॉडी.
काय बोलली?